या स्पर्धेसाठी युवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांचे बंधू, थोरले बंधू उपस्थित झालेले आहेत.
संदीप, हा हात वर कर. संदीप लटके, हात वर कर तू.
आपलं हार्दिक स्वागत आहे युवराज भाऊ. बारक्या
ओंकार. हो.
पांडुरंग मुंदा आणि युवराज कारले उपस्थित आहेत स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. मान्य सागरजी कारले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लालपट्टी विजयी ठरले.
चालू कुस्ती झाल्यानंतर विश्वजित सुरवशी अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी माथी आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
पवन चौधरी लाल पट्टीमध्ये या. शेख पैलवान छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये या. प्रवीण चौधरी ठाणा, पवन चौधरी ठाणा लाल पट्टीमध्ये आपण या.
अजय कापडे
अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर आपण निळ्या पट्टीमध्ये या.
61 किलो दुसऱ्या फेरीला आता प्रारंभ होतोय. दुसऱ्या फेरीतली पहिली कुस्ती अजय कापडे कोल्हापूर रेड काशो, रोहन रणदिवे सोलापूर ब्ल्यू काशो. मॅट क्रमांक 2 च्या जवळ या. 61 किलोचे सर्व पैलवान तयारीला लागा, तयारच राहा.
चालू कुस्तीनंतर पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. विरुद्ध राज बलवडकर पिंपरी निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
मधील पॅसेजमध्ये कुणी थांबू नका, विनंती. थोड्याच वेळात पाहुण्यांचं आगमन होणार आहे व्यासपीठावरती. मधल्या पॅसेजमध्ये उभे असलेले जे कुस्ती शौकीन आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांनी बसून घ्यावं, खुर्चीवर बसावं. जागा आहे, भरपूर जागा आहे, गॅलरीमध्येही जागा आहे.
मॅट क्रमांक 1 ची चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गुले सोलापूर लाल कास्टूम, हनुमंतराव उन्नर हिंगोली निळा कास्टूम, शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळा कास्टूम तयार आहेत ते.
ऐका, सेंटरची जी स्क्रीन आहे तिथं कोणी थांबू नका, स्क्रीन जवळ तो बसलेला पैलवान.
चालू कुस्तीनंतर विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि मनोहर मुंडे बीड निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर पवन गोरे लातूर लाल पट्टी.
मागे घे, परत एकदा रिपीट कर. स्लो मोशन. हा, रेडचा होल्ड आहे, कंटिन्यू स्लो मोशन मध्ये. हा, रेड थोडं मागे घे ना, मागे घे थोडं आणि हळू सोड. हा, सोडा हळू. हा, सोडा. रेड टू, त्यानंतर रेडची ग्रीप सुटली. Red to blue two, challenge वर, चॅलेंज परत करा.
बॅरेगेटला उभा राहिलेले प्रेक्षक आपण गॅलरीत बसून घ्या, जागा भरपूर आहे. पोलीस डिपार्टमेंट आपण थोडं सहकार्य करा. तिथं संयोजन कमिटीची विनंती इथं आलेली, सांगणं आलेला आहे. तुम्ही निवेदक बोला जरा. बॅरिकेडला उभा राहून प्रेक्षक थांबलेले बराच वेळ झालं, आपण बसून घ्या गॅलरीत जाऊन, जागा आहे, भरपूर जागा आहे गॅलरी.
चालू कुस्ती झाल्यानंतर गोपाल गोरे सोलापूर लाल कास्टूम, हनुमंतराव उत्तर हिंगोली निळा कास्टूम तयार राहायचे.
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट माती आखाडा क्रमांक 2 वरती पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा आणि पिंपरी चिंचवडचा बलवान राज बलवडकर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुकाराम कोळेकर सोलापूर विजयी.